अहंकाराचा वणवा पेटता निरागसतेची राख होते. प्रेम जिव्हाळा गळून पडतो, आसपास नीरव शांतता पसरते. सुंदरता संपन्नता जरी लाभली, फुगा फुगावा ना गर्वाचा, पाय असावेत जमिनीवर जिथून प्रारंभ जीवनाचा. जनता विद्यालय उच्च माध्यमिक विद्यालय नांदगाव येथे सौ माधुरी अमृतकार यांना विद्यालयात आमंत्रित केले. विद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर SV Aher sir हे या कार्यक्रमाचे अध्यक्ष होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला विद्येची देवता माता सरस्वतीचे प्रतिमापूजन करण्याचे कार्य डॉक्टर आहेर सर यांच्या हस्ते करण्यात आले. माधुरी अमृतकार मॅडम यांचा विद्यालय परिवारातर्फे यथोचित शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ व हरित उपक्रमातून वडाचे वृक्ष देऊन विद्यालयाच्या शिक्षिका सौ RR Nikam madam यांच्या हस्ते करण्यात आला. त्यांच्या समवेत त्यांची कन्या कुमारी प्रेरणा अमृतकर हिचा सत्कार विद्यालयाची विद्यार्थिनी सेजल सतीश पवार हिने केला. माधुरी अमृतकर मॅडम यांनी मराठी आणि अहिराणी व्यसनमुक्तीवरती छान सुंदर लयबद्ध अशा कविता विद्यार्थ्यांसमोर सादर केल्या. विद्यार्थ्यांना कविता वाचन व लेखन या विषयावरती देखील सौ अमृतकार मॅडम यांनी मार्गदर्शन केले. विद्यालयातील काही विद्यार्थ्यांनी मुलाखत घेतली आणि मुलाखतीमध्ये त्यांच्या काव्यरूपी 20 वर्षाच्या काळामधील कोणकोणते पुरस्कार मिळाले आहेत, कविता लिहित असताना, तयार करत असताना कोणकोणत्या शब्दांना सामोरे जावं लागतं, अशी प्रश्नांची विचारणा मुलाखतीमध्ये विद्यार्थ्यांनी केली. यावेळी कार्यक्रमाप्रसंगी विद्यालयातील पर्यवेक्षक श्री AL Patil, विद्यालयातील सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. S9TV न्यूजसाठी प्रतिनिधी सुहानी आहेर.
भलतीच वाईट, कधीच बसणे नाही मना जीवननी साईट, कधीच बसणे नाही मना जीवननी साईट. काय सांगू दादा तुमले मनी जीवननी गोट न्यारी, अशीच पलटी चालली मनी आयुष्यनी सतरी, अशीच पलटी चालली मनी आयुष्यनी सतरी. त्याच्यामुळे ज्यांच्याही घरात असं काही वातावरण असेल आणि असतं.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.